बीड टीमचा आदी पाटील या ठिकाणी आलाय.
आधी पाटील आपण पाहिला भोकरपाडा संघाचा, ज्या खेळाडूने आजच्या दिवसामधला खेळ अक्षरशः गाजवलाय. बॅटिंग करताना त्याच्या बॅटमधून जे स्विंगवर फटकेबाजी येत होते ते पाहण्यासारखे होते आणि तोच आता आधी पाटील पाहिलं तर पुढच्या टास्कसाठी इथे नक्कीच त्यांच्या टीमकडून पाचारण केलंय. तर बीड संघाला सुद्धा विनंती असेल, आपला सुद्धा एक खेळाडू आपण पाठवायचा आहे. मॅचला सुरुवात होते, कारण की आता जिंकण्यासाठी गरज असेल ती 19 धावेची. गोलंदाजी मार्कवर अभिषेक यादवला पाहतोय. बॅटिंगसाठी टीमचा एक धाकड खेळाडू जयेश पाटील, साथीला पाहिलं तर अक्षय पाटील या दोघांची जोडी. मागच्या मॅचचा मॅच विनर अक्षय पाटील नॉन स्ट्राईकला, स्ट्राईक एंडला जयेश पाटील. पहिलाच बॉल यष्ट्या उद्ध्वस्त. पहिल्या बॉलवर जयेश पाटील यांच्या फर्निचर डिस्ट्रॉय करताना गोलंदाज अभिषेक यादवने मुसंडी मारलीये. विकेट जातीये. You miss, I will definitely hit. पहिला विकेट, पहिला फलंदाज गारद. डीजे करायचं ते अभिषेकला करावं लागेल, कारण की आपल्या टीमचा एक चांगला खेळाडू, चांगला ऑलराऊंडर आणि तेवढा चांगला गोलंदाज म्हणून अभिषेकची वर्णी लागते. तर अभिषेकने पहिले मिळवला विकेट. यानंतरच्या विकेटच्या जागी फलंदाज जय जय पाठारे मैदानामध्ये रवाना झालाय. एक चांगला डावखुऱ्या हाताने फलंदाजी करणारा जय पाठारे आपण मैदानामध्ये पाहतोय. तर समोर पाहिलं तर अभिषेक यादव फिल्डिंग आपली इथे थोडी सजवताना जर आपण पाहिलं तर बॅटिंग करताना जयेश पाटील जे होते राईटी बॅट्समन, तर राईटी फलंदाज बाद झाले, त्यानंतर लेफ्टी फलंदाज आले. त्यानुसार पाहिलं तर फील्ड रिस्ट्रिक्शन थोडंसं चेंज करतात. किपरच्या भूमिकेमध्ये आपण नीरज यादव याला पाहतो, त्याच्या मागे पाहिलं तर लाला यादव यांना पाहतोय. ही संपूर्ण यादवांची टीम आहे आणि पाहिलं तर जय हनुमान सुभाषनगर या नावाने खेळताना आपण पाहतोय. चला स्पीडअप घ्यायचंय. महड विपक्ष सुभाषनगर, दुसरा बॉल लगातार दुसरा यष्ट्या उद्ध्वस्त करताना काय म्हणाल तुम्ही सर? या गोलंदाजाने ज्या प्रकारे गोलंदाजी केली, अतिशय वेगवान, ज्या उंचीने बॉल येतोय, त्यानंतर फलंदाजी बाट येईपर्यंत बॉल यष्ट्यांवर लागतोय आणि यष्ट्या अक्षरशः जमिनीला दोस्त होत आहेत. काय म्हणाल तुम्ही सर?
खरं तर क्रिकेटमधील ब्रह्मास्त्रच फेकलं आणि स्तब्ध उभं केलं. फलंदाज अशालभूत अशा नजरेने बघत राहिले.
चेंडू कधी आला आणि कधी यष्ट्या उकडून गेला हे फलंदाजाला सुद्धा समजलं नाही. भन्नाट वेगानं आपण हा चेंडू पाहिला आणि गोलंदाज इथे मात्र स्वतःला सिद्ध करतोय. 12 मध्ये 18 सुरुवातीला बनवल्या त्या सुभाषनगर टीमनं आणि 19 धावा जरी माफक वाटत असल्या तरी सुरुवातीचे 2 चेंडू ज्या पद्धतीने टाकलेत हे आव्हान सोपं नसेल वरद विनायक महड टीमला.
नक्कीच सर, आम्ही मागील 3 वर्ष या खेळाडूला पाहतो त्यांच्या सुभाषनगर प्रीमियर लीगमध्ये प्रत्येक ठिकाणी पाहिलं तर त्याचा खेळ चांगला होत असतो आणि आता हॅट्रिकची संधी असेल, विकेट हॅट्रिकची संधी असेल ते म्हणजे सुभाषनगरच्या खेळाडूसाठी. एलबीचे अपील केले आणि विकेट हॅट्रिक मिळवतोय. तिसरा लगातारचा फलंदाज बाद करण्यामध्ये यशस्वी ठरलाय तो म्हणजे पाहिलं तर ABHISHEK YADAV या स्पर्धेमधील बहुतेक पहिली विकेट हॅट्रिक घेताना आणि या महत्वाच्या मोक्याच्या क्षणाला विकेट हॅट्रिक घेतोय.
इकडे महडकर सांगतायत की पायचीत फलंदाज बाद आहे, कारण त्यांना ठाऊक की अक्षय पाटील ज्यानं या स्पर्धेमध्ये त्यांना कायम ठेवलंय तो नॉन स्ट्रायकर एंडवरती जरी राहिला तरी शेवटच्या 6 मध्ये 19 बनवण्याची क्षमता त्याच्यामध्ये आहे. आणि हेच सांगत असताना महडचे सगळे खेळाडू सांगतात की पायचीत फलंदाज बाद झालेत, याचा अर्थ विकेट हॅट्रिक प्राप्त करतोय तो गोलंदाज.
विकेट हॅट्रिक नक्कीच मिळवले ते आणि महत्वाच्या मॅचमध्ये टॉप 6 मधली ही तिसरी मॅच आणि या तिसऱ्या मॅचमध्ये ABHISHEK YADAV जय हनुमान सुभाषनगर संघाचा हा गोलंदाज बॅक टू बॅक 3 विकेट मिळवतोय. विकेट हॅट्रिक घेतलंय, विकेट हॅट्रिक घेण्याची किमया नक्कीच या मैदानामध्ये साधतोय. आणि आता पाहिलं तर अक्षय पाटील यांची विकेट खूप महत्वाची असेल, कशाही प्रकारे येऊ दे, परंतु अक्षय पाटीलची विकेट जर का आली ना तर इथे मढ संघाचं कंबरडं मोडलं समजा. परंतु क्रिकेटचा सामना आहे, क्रिकेटच्या सामन्यामध्ये 11वा खेळाडून सुद्धा षटकार मारून मॅच जिंकू शकतो, कारण की बॅट आणि बॉलचा इथे संपर्क झाला तर मॅच कुठेही जाऊ शकते. ABHISHEK YADAV खूप चांगली गोलंदाजी, अद्याप एकही धाव नाही. यानंतरचा बॉल पुन्हा एकदा खूप चांगला खोलात टाकलाय, रनआउटची संधी निर्माण झाली होती, परंतु या बॉलवर सिंगल रूपामध्ये धावसंख्या कंप्लीट केली जाते. आता बराच वेळानंतर कालांतरानंतर पाहिलं तर स्ट्राईक मिळते ती फलंदाज अक्षय पाटील यांना. पहिली धाव कंप्लीट झाले, अजूनही पाहिलं तर 18 धावसंख्येची गरज असेल. 8 बॉल आणि 8 बॉलमध्ये 18 धावसंख्येची गरज असं वाटलं होतं. 9.5च्या सरासरीने धावा जमवायच्यात, परंतु पहिले 4 बॉल ज्या प्रकारे टाकलेत ना ते आता फलंदाजाला समजलेत नाहीत. आता अक्षय पाटीलची एक विकेट खूप महत्वाची ठरेल. आता संपूर्ण टीम एकच म्हणत असेल की एक विकेट आम्हाला येऊ दे. अक्षय पाटीलची विकेट ही सुभाषनगर संघासाठी पाहिलं तर एक खूप महत्वाची बाब ठरू शकते.
बॉल हवेत आहे, झेल घेण्याची संधी निर्माण झाले. अभिषेक यादव, नीरज यादवने पकडलाय झेल. कॉम्बो कॉम्बिनेशन तयार केलं दोघांमध्ये, हा झेल नक्की वाटून घेतला. परंतु या टीमचा जल्लोष पहा, मॅच विनर खेळाडू अक्षय पाटीलला इथे बाद केलंय. या ओव्हर मधला चौथा विकेट सुद्धा मिळवतोय अभिषेक यादव. काय झालं या मॅच मध्ये? असं वाटलं होतं 9.5 ची सरासरी आहे. या मॅच मध्ये सहजरित्या एवढे धाकड खेळाडू बाहुबली जयेश पाटील, निलेश पाटील, अक्षय पाटील सारखा एक टेम्परामेंट असणारा खेळाडू, जय सारखा एक चांगला खेळाडू या मॅच मध्ये सहजरित्या धावा जमवू शकतात. परंतु क्रिकेटच्या खेळामध्ये जर एखाद्या टीमने आपली बाजी मारायचा प्रयत्न केला तो सुसाट नक्कीच सुटू शकतो. ते दाखवून दिलं म्हणजे अभिषेक यादवने. जसं पाहिलं तर शाहीर बैलांनी या संपूर्ण रायगड जिल्ह्यामध्ये आपल्या नावाचा डंका वाजवलाय, तसा डंका पाहिला तर इथे वाजवताना गोलंदाजी मार्कवर अभिषेक यादव. जय हनुमान सुभाषनगर संघाचा गोलंदाज. आणि आता या मॅच मध्ये पाहिलं तर बऱ्यापैकी आपल्या टीमच्या बाजूने आपल्या टीमचा पारडा जड करून ठेवण्याचं काम करतोय. नवीन फलंदाज मैदानामध्ये करण. खूप चांगली पाहिला तर इथे गोलंदाजी करतोय. शेवटचा बॉल शिल्लक असेल आणि हाही बॉल खूप सुरेख. एकदा प्रेक्षकांना विनंती असेल, या गोलंदाजाची जर गोलंदाजी आवडली तर टाळ्या वाजवायला काही हरकत नाहीये. बघा या मॅच मध्ये आता काय झालं, एकच ओव्हर नक्कीच टाकली, एक ओव्हर मध्ये एकच धाव खर्च केलाय आणि एक धावेच्या मदतीने तब्बल 4 विकेट या ओव्हर मध्ये मिळवल्यात.